शाळा हे केवळ शिक्षणाचे नव्हे तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे महत्त्वाचे केंद्र असते. प्रत्येक मुलाला शिक्षणाचा समान हक्क आहे. मात्र अनेक वेळा काही विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणीमुळे शालेय साहित्य जसे की पाठ्यपुस्तके, वह्या, दप्तरे इत्यादी मिळवणे कठीण जाते. अशा वेळी समाजातील काही संवेदनशील व सामाजिक जाणीवा असलेल्या व्यक्ती पुढे येऊन या गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात देतात. तर बघूया हे सामाजिक कार्य कोणी केलेलं आहे, त्यांच्याविषयीची ही बातमी आपण एकदा नक्की बघूया. हुंबरण, खोरीपाडा, कांबडीपाडा या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. डहाणू तालुक्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या हुंबरण, खोरीपाडा आणि कांबडीपाडा येथील जिल्हा परिषद शाळांमधील इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या एकूण 168 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. हा उपक्रम खारबाव येथील शिक्षक ज्ञानेश्वर काठे यांच्या सौजन्याने तसेच माजलीपाडा येथील निशांत किशन राऊत, जुचंद्र येथील सौ मयुरी संतोष म्हात्रे व कुमारी तन्वी संतोष म्हात्रे यांच्या हस्ते पार पाडला. या उपक्रमात विद्यार्थ्यांना चटई, चप्पल, स्कूल बॅग, वही, पेन, पेन्सिल, शार्पनर, रबर आदी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम जुचंद्र येथील शिवछत्रपती समाजसेवा मंडळाच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडला. अतिशय दुर्गम व आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या भागातील विद्यार्थ्यांना ही मदत मिळाल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी दानशूर व्यक्तींचे व संस्थेचे मनपूर्वक आभार मानले. तर मित्रांनो, खरंच सांगतो, समाजामध्ये जर तुम्ही सामाजिक कार्य केले तर खरंच खूप भाग्यशाली आहे, कारण जे आपल्याकडे आहे ते दुसऱ्यांना देण्यात त्याच्यात खूप मोठा आनंद असतो आणि एक लोकांना एक त्याच्यातून एक चांगली आर्थिक किंवा सामाजिक मदत होत असते. त्याच्यामुळे मित्रांनो, सामाजिक कार्यामध्ये सतत नेहमी पुढे राहावे.